माझं नाव श्रीकांत कुंभार आहे श्रीकांत हरिभाऊ कुंभार मी पालिकेत कामाला आहे मी ऑन ड्युटी असताना मी घ संध्याकाळीच्या टायमाला जेवायला गेलतो तर जेवायला जात असताना जेवण झाल्यानंतर दोन इसवन माझ्या पाठीमागून आले त्यानंतर गाडीतनं दहा बारा जणं उतरून माझ्यावर वार करायला लागले कुराड चॉफर आणि हे पावडेचे दांडके घेऊन माझ्यावर वार करायला लागले तर गळ्यावर माझ्या चॉपर फिरत होते तर फा को कुऱ्हाडीचा दांडा घालणार होते कुराड घालणार होते तो मी डोकं फिरवलं खाली वाकायला गेलो तर ते माझ्या डोक्याला लागलं आणि पायाला आणि ह्या लवणीला आणि ह्या कोपऱ्याला त्यांनी मुक्का मार मारलेला आहे आणि त्यांचं नाव एकाचं नाव राहुल पवार आहे एकाचं नाव विराज आहे विराज कोवळी आणि तिसरा आहे तो राहुल पवारचा मेवना आहे तो डोंबोलीला राहतो आणि असे गाडी नंबर एम एस त्रेचाळीस चव्वेचाळीस झिरो त्रेचाळीस असा ते तीन असा नंबर आहे इनोवा पण तो गाडी नंबर फेक आहे दुसऱ्या गाडीचा नंबर त्यांचा आरटिका आहे सिल्वर कलरची स्काय ब्ल्यूची तर तिचा नंबर एम एच झिरो फाय फोर नाईन फाय सिक्स असा काहीतरी आहे ही गाडी भरून पोरं येऊन मी जात असताना हॉटेलवर थांबत असलेलं त्यावेळेस त्या लोकांनी मला दहा बारा जणांनी वार केलेली आहेत दुश्मनी माझी त्याच्याबरोबर काहीच नाही तो मला फक्त ठसन देतो आहे माझी दुश्मनी त्याला मी त्याला वळखतही नाही आम्ही पहिले एका एरियात राहायचो आशेळेत तिथूनही त्यांनी आमच्या आईला भावाला आणि भावाच्या बायकोला जी गरोदर होती त्यांना त्यांनी धमकी दिली की तुम्ही इथनं जावा नाहीतर मी तुम्हाला सोडणार नाही घरात वीस पंचवीस जणं घुसवून माझ्या आईला भावाच्या बायकोला भावाला धमकी दिली की आम्ही तुमचा मर्डर करू आम्ही मा मी इथला भाई आहे असं आहे तसं आहे सांगून आम्हाला घरच्यांना त्यांनी तिथनं पळा लावला आणि आज आमचं घर तिथं आहे तिथं आमचं सामान आहे ते बोलते तुम्ही सामान घ्यायला या आम्ही तुम्हाला बघू तुम्ही कोण पण या बोलत आहे मी आम्ही इथल्या एरियातला भाई आहे असा तो बोलतो आहे पहिले कंप्लेंट पहिले मीनी पोलिसांना दोन वेळा कंप्लेंट दिलेली आहे एफ आय आर दिलेली आहे चॅप्टर करायला लावलेली आहे पण पोलिसांनी काही लक्ष दिलेलं नाही दुर्लक्ष केलेलं आहे दोन वेळा मी त्यांना मी सांगितलं आहे की मला जिवे मारण्याची धमकी देत आहेत तुम्ही ऍक्शन घ्या म्हणून काही घेतलेली नाही थ्री न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत थ्रीडी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्रीडी न्यूज मध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा